महत्वाची बातमी आहे, उन्हाळी सुट्टी रद्द केली गेली आहे. राज्यातील शाळा या एप्रिल महिन्यातही सुरू राहणार आहेत. शिक्षण आयुक्तांनी हा निर्णय घेतला आहे. राज्यातील उन्हाळी मुलांची उन्हाळी सुट्टी रद्द केली आहे.
उन्हाळ्याची सुट्टी रद्द. आता शिक्षक तसेच विद्यार्थ्यांना सुट्टी मिळणार नाही. आता एप्रिल, मे, जून तीनही महिन्यात शाळा सुरू राहणार. शिक्षक तसेच विद्यार्थी विद्यार्थी पालकांसाठी एक महत्त्वाची बातमी आली आहे, ती म्हणजे उन्हाळ्याची सुट्टी रद्द होण्याची. होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात. आता मुलांना तसेच शिक्षकांची यंदाची उन्हाळी सुट्टी पूर्णतः किंवा अंशतः रद्द होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ही बातमी समोर आल्याने सर्वसामान्य, विशेषतः पालकांमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या निर्णयामुळे नाराजीचा सूर उमटत आहे. शिक्षक संघटना असतील तसेच पालक असतील तर यांच्याकडून याला मोठा विरोध होत आहे. उन्हाळ्यामध्ये मुलांना तसेच शिक्षकांना सुट्टी मिळणार नाही, ज्यामुळे ऐन उन्हाळ्याच्या दिवसात सुट्टीच्या काळात कामाचा अतिरिक्त बोजा टाकणं योग्य नाही असं शिक्षकांचं म्हणणं आहे. आणि पालकांनाही आपल्या मुलाच्या आरामाचं काय होणार याची चिंता लागून राहिली आहे. आता काय नेमकं कारण आहे सुट्टी रद्द होण्याचं? आता ही उन्हाळ्याची सुट्टी सर्वच मुलांची रद्द होणार नाही, तर काही विशेष मुलांची रद्द होणार आहे. केंद्र सरकार तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून एक अभियान सुरू करण्यात आलंय, ज्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, अनुदानित शाळा, खाजगी प्राथमिक शाळा, अंशतः अनुदानित शाळा, सर्व शाळांना हे जे अभियान आहे तर हे करून घेणं सक्तीचं करण्यात आलं आहे. पण यामध्ये विद्यार्थ्यांची सुट्टीवर आता परिणाम होणार आहे. आता कोणत्या मुलांची सुट्टी रद्द होणार आणि कोणत्या मुलांची सुट्टी ही राहणार आहे हे तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल. आता पहा, एप्रिल च्या दुसऱ्या किंवा पहिल्या हप्त्यामध्ये जवळपास सुट्टीची जी घोषणा होत असते, सुट्टी सुरू होत असते. आता एप्रिलचा महिना शेवटच्या टप्प्यात आलाय. महाराष्ट्रातील लाखो शाळकरी मुलं आणि पालक आतुरतेने वाट पाहत आहेत की उन्हाळ्याची सुट्टी केव्हा लागेल. जवळपास 1.5 ते 1.75 महिन्याची सुट्टी नेहमीप्रमाणे असते. मग यामध्ये खेळणे, धमाल करणे, गावी जाणे अशा गोष्टी त्या ठिकाणी मुलं करत असतात. पण आता ही जी परंपरा आहे त्या परंपरामध्ये बदल होतोय आणि हा बदल होतोय एक विशेष अभियान मुलांसाठी सुरू केलेलं आहे. हे विशेष अभियान मुलांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि ज्यामुळे मुलांचा आता सर्वांगीण फायदा होणार आहे. एक निर्णय जो राज्य सरकारने, केंद्र सरकारने केलेला आहे त्या अंतर्गत एक अभियान सुरू केलेलं आहे. ते अभियान म्हणजे निपुण भारत अभियान. निपुण भारत अभियान जे आहे, ज्याला महाराष्ट्रात निपुण महाराष्ट्र अभियान म्हणून ओळखलं जातं, केंद्र सरकारने सुरू केलेले अभियान आहे. तर या अभियानाअंतर्गत देशभरातील मुलांनी इयत्ता तिसरीपासूनच, तिसरीपर्यंतच मूलभूत वाचन, लेखन आणि गणितातील साध्या गोष्टीमध्ये निपुण व्हावं आणि याच्यामधला याचा उद्देश आहे. सोबत कोरोना काळात मुलांच्या अध्ययनामध्ये जी पोकळी निर्माण झाली आहे ती भरून काढणं हा त्याचा उद्देश आहे. आता निपुण महाराष्ट्र अभियान हे 5 मार्च 2024 पासून सुरू झालंय आणि ते तब्बल आता आता येणाऱ्या काळामध्ये देखील ते आता सुरू राहणार आहे. लक्षात घ्या, हाच तो काळ आहे की ज्यामध्ये उन्हाळ्याची सुट्टी असते. मग आता सुट्टीचा आणि या अभियानाचा कसा संबंध येणार आहे, मुलांचा यामध्ये कसा फायदा होणार आहे, मुलांना शाळेत जावं लागेल का, शिक्षकांच्या सुट्ट्यांचं कसं होणार, आता ते लक्षपूर्वक ऐकायचं. आता पहा, या अभियानाअंतर्गत शिक्षकांना अनेक जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहेत. ज्या मुलांची शिकण्याची गती कमी आहे, ज्यांना मूलभूत वाचन किंवा गणितात अडचणी येतात, त्यांना सुट्टीच्या काळात खास शिकवणी द्यावी लागेल. सोबत चावडी वाचन, गणन कार्यक्रम असे उपक्रम शिक्षकांना घ्यावे लागणार आहेत. याचबरोबर शाळाबाह्य मुले आणि निरक्षर व्यक्तींचं सर्वेक्षण करून ती माहिती एका खास ॲपद्वारे देखील शिक्षकांना भरायची आहेत. तर ही सगळी कामं शिक्षकांना त्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्टीच्या काळात करावं लागणार आहे. आता हे निपुण महाराष्ट्र अभियान जे आहे प्रामुख्याने हे दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी निश्चित करण्यात आलं आहे. म्हणजे दुसरीला जर तुमच्या विद्यार्थी असेल, दुसरी ते पाचवीसाठी आहे. राज्यातील सर्व शाळा, मग सरकारी शाळा असू द्या, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या शाळा असू द्या, अनुशासित खाजगी कुठल्याही शाळा असू द्या, सर्व शाळांसाठी अंमलबजावणी बंधनकारक आहे. इयत्ता 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी मात्र हे ऐच्छिक स्वरूपाचं आहे. मग आता पालकांच्या मनात प्रश्न येईल की मुलांच्या सुट्टीवर गदा आणून हे करणं कितपत योग्य आहे? पण याचा सकारात्मक पैलू पाहणं गरजेचं आहे. या अभियानामुळे आपल्या मुलांचा शैक्षणिक पाया मजबूत होणार आहे. वाचणं, लिहिणं, गणित करणं या मूलभूत गोष्टी त्यांना चांगल्या येतील आणि यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल. पुढच्या वर्गात गेल्यावर त्यांना शिकायला अधिक सोपं जाईल आणि हे थोडी कठीण जरी असलं तरी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सरकारनं उचललेले महत्त्वाचं पाऊल असणार आहे. या अभियानांतर्गत मुलांच्या प्रगतीवर सतत लक्ष ठेवलं जाणार आहे. दर आठवड्याला त्यांचं मूल्यांकन होईल. जिल्हा पातळीवरून शिक्षण विभागाचे अधिकारी जे आहेत अचानक शाळेला भेटी देऊन कामाची पाहणी करतील. प्रत्येक वर्गात किमान 75% विद्यार्थ्यांनी अपेक्षित अध्ययन पातळी गाठली पाहिजे असं उद्दिष्ट जे आहे ते त्याच्यामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आता जे शिक्षक आणि शाळा हे उद्दिष्ट वेळेत आणि प्रभावीपणे पूर्ण करतील त्यांना प्रोत्साहन दिलं जाईल, सन्मानित केलं जाईल. पण जे यामध्ये कमी पडतील, जे याच्यामध्ये व्यवस्थित काम करणार नाही त्यांच्यावर काही प्रमाणात कारवाई होण्याची शक्यता आहे. शाळा व्यवस्थापन समितीलाही या कामामध्ये सक्रियपणे सहभागी करून घेतलं जाणार आहे. एकीकडे विद्यार्थ्याच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये हे अभियान महत्त्वाचं जरी असलं तरी दुसरीकडे ऐन उन्हाळ्याच्या सुट्टीत काम करत लागत असल्यामुळे शिक्षक संघटनांचा विरोध तसेच शिक्षकांमधील नाराजी कायम आहे. यामुळे यंदाची उन्हाळी सुट्टी अनेक शिक्षक आणि काही ठराविक विद्यार्थ्यांसाठी कामाचे दिवस घेऊन आले हे स्पष्ट झालं आहे. पण आता या परिस्थितीमध्ये एक पालक म्हणून, एक सामान्य माणूस म्हणून, सामान्य नागरिक म्हणून एक गोष्ट स्पष्टपणे लक्षात घेणं गरजेचं आहे. ती म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीतलं हे जे सक्तीचं अध्ययन आहे, अध्यापनाचं काम आहे, हे प्रामुख्याने विशेषतः इयत्ता दुसरी, तिसरी आणि चौथीच्या विद्यार्थ्यांसाठीच आहे आणि त्यांना शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी आहेत. निपुण भारत अभियान जरी इयत्ता पाचवीपर्यंत विद्यार्थ्यांसाठी जरी असलं तरी त्यामुळे आपल्या घरातील किंवा ओळखीतील मुलं जर या वर्गात शिकत असतील तर त्या शिक्षकांची यंदाची उन्हाळ्याची सुट्टी ही अभ्यासाची सुट्टी असणार आहे. म्हणजे लक्षपूर्वक जर आपण बघितलं तर यामध्ये जे काही शिक्षक असणार आहेत किंवा जे विद्यार्थी असणार आहेत, दुसरी ते चौथीचे असणार आहे किंवा साधारणपणे एक असाही वर्ग आहे की ज्यामध्ये आता जर तुमचा मुलगा किंवा मुलगी मोठी असेल 6वी ते 8वीची, तर तुम्ही ऐच्छिकपणेही या अभियानामध्ये भाग घेऊ शकता. या अभियानाचा उद्देश असा आहे की तुम्हाला याच्यामध्ये साधारणपणे तुम्हाला काय करावं लागणार आहे याच्यामध्ये, की तुमच्या मुलांचा जो एक विशेष अभ्यासक्रम ठरवून गेलेला दिलेला आहे या अभियानाअंतर्गत, तर त्या अभियानाअंतर्गत जे चावडी वाचन असेल, गणन कार्यक्रम असेल, तर अशा सूचना शालेय विभाग पातळीतून देण्यात आल्या आहे. मग हा कार्यक्रम जो आहे तो चालू होणार आहे आणि ज्यामुळे आता मुलांना घरी बसून देखील त्या ठिकाणी अभ्यास करावा लागणार आहे. तर काही वेळेस शाळेमध्ये येऊन देखील काही याचे तासिका घेतल्या जातील, जेणेकरून मुलांचं जी क्षमता आहे, म्हणजे वाचण्याची क्षमता असेल, म्हणजे भाषेची क्षमता असेल किंवा संख्याशास्त्र म्हणजे गणित असेल, तर यामध्ये त्यांना परिपूर्ण करायचं आहे. तर यासाठी हे जे आहे ते बंधनकारक करण्यात आहे. त्यामुळे यंदाची सुट्टी जी असणार आहे उन्हाळ्याची सुट्टी, ती उपभोगता येणार नाही. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमच्या शाळेमध्ये आता चौकशी करून घ्यायची आहे. जर तुमचा मूल किंवा मुलगी दुसरी ते चौथीच्या याच्यामध्ये शिकत असेल, कुठल्याही सरकारी, निमसरकारी, अनुदानित, विना अनुदानित शाळेत जर असेल, तर तुम्ही शाळेच्या मॅनेजमेंटला विचारून घ्यायचं आहे की हे निपुण भारत अभियान आपल्याकडे चालू आहे का, तर यामध्ये कशा पद्धतीने काम करावं लागेल, काय करावं, कारण की शिक्षक ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीनं जे आहे ते याचे वेगवेगळे क्लासेस घेणार आहेत, वेगवेगळे याच्यामार्फत शिकवण्या घेणार आहेत. तर नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ त्यामध्ये घेता येईल. आणि याची जी त्या ठिकाणी एक क्षमतेची चाचणी देखील होणार आहे, एक प्रकारची परीक्षा देखील होणार आहे आणि त्या परीक्षेनुसार आता समजणार आहे की मुलांना कशा पद्धतीने याच्यामध्ये काय रिझल्ट येतो किंवा मुलामध्ये कशी वाढ झाली आहे, कशी प्रगती झाली आहे. तर नक्कीच हा एक उपक्रम त्या ठिकाणी मुलांच्या दृष्टीने चांगला असणार आहे आणि हा 30 जूनपर्यंत चालणार आहे. त्यामुळे जोपर्यंत सुट्टीचा काळ आहे तोपर्यंत सुट्टीमध्ये मुलांना अभ्यास करावा लागणार, शिक्षकही त्यामध्ये विविध कामांमध्ये त्या ठिकाणी एंगेज राहणार आहेत. तर नक्कीच तुम्ही तुमच्या शाळेमध्ये विचारून घ्यायचं आहे की अशा प्रकारचा अभियान असल्यानंतर त्यांना तुम्ही कॉपरेट सहकार्य करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्याही मुलाचा सर्वांगीण उपाय होणार आहे. आणि जरी 8वीपर्यंत जरी आपला विद्यार्थी असेल, मुलगा असेल, तर त्यांनी ऐच्छिक जरी असलं तरी त्यामध्ये भाग घेणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर ही होती माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.